शिंदेच्या मारेकऱ्याला तात्काळ फाशी द्या संभाजी ब्रिगेडची मागणी नवी मुंबई उरण येथील यशस्वी शिंदे या युवतीवर अत्याचार करून तिच्या शरीराची विटंबना करणाऱ्या दाऊद शेख या नराधामाला तात्काळ फाशी देण्यात यावी यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जुळे सोलापूर भागातील दत्त मंदिर येथील दाऊद शेख याच्या प्रतिमेला जोडेमारो मारो आंदोलन करून त्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला महिलांच्या हस्ते फाशी देण्यात आली यावेळी उपस्थित महिलांनी दाऊद शेख याला तात्काळ फाशी देण्यात यावी व राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांनी महाराष्ट्रातील सर्वच लाडक्या बहिणींना पैसे देण्या तातडीने संरक्षण देण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले जिजाऊ ब्रिगेडच्या लता ढेरे शुभांगी लचके रेखा जाधव आर्या लचके सुरेश पाटील दीपक जाधव नितेन देवकते राजू माने श्रवण साळुंके रोहित साळुंके निलेश आवटे सुमित माने मोहन गोंडा दीपक जाधव सुरेश पाटील अविनाश रस्ते विनायक मोती युवराज ताकमोगे रमेश भंडारे मल्लिकार्जुन शेवगार राजेश चव्हाण महेश भंडारे रमेश चव्हाण हनुमंत शरणार्थी सोन्या गवळी तेजस शेळके रुपेश कुमार किरसावळगे शेखर चौगले सीताराम बाबर लखन गायकवाड आदींसह महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या या महाराष्ट्रामध्ये महिला यांच्यावर अत्याचाराचं प्रमाण काही केलं कमी होत नाही परवाच मुंबईमध्ये उरण या ठिकाणी एका दाऊद शेख नामक मातीपुरू दरिद्री युवकाने आमच्या समाजातील महिला भगिनी यशश्री शिंदे जिची निर्गुण हत्या केली तिच्यावर अत्याचार तर केलाच पण त्याचबरोबर माणुसकीला कायम फासावा असं कृत्य त्या नरधमाने केलेलं आहे त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही या दुहे सोलापूर भागामध्ये त्या त्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करून त्याला फाशीची शिक्षा म्हणजेच प्रतिकात्मक फाशी महिला भगिनींची हस्ते आम्ही दिलेल्या आहोत माझी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना एक विनंती आहे साहेब तुम्ही जे लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे त्या योजनेपेक्षा त्या पैशापेक्षा आमच्या माता भगिनींचं जीव त्यांची इज्जत आम्हाला महत्त्वाची आहे त्यामुळं तुम्ही त्या, त्या महिलांना पैसे देण्यापेक्षा त्यांना संरक्षण द्यावं अशी मी विनंती करतो